आता पाहूयात बातम्या विस्तारानं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत मिळालेलं स्थान टिकवण्यासाठी आणि हा वारसा जपण्यासाठी राज्यातील जनतेनं हातभार लावावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळाल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आज सभागृहात निवेदन केलं. युनेस्को वारसा यादीत समावेशासाठी भारताकडून सात प्रस्ताव होते. त्यातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यांचा हा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवायला मंजुरी दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विशेष आभार मानले. तसंच या कार्यात योगदान दिलेल्या सगळ्यांचेच मुख्यमंत्र्यांनी आभार मानले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेली ही दुर्ग संपदा ही महाराष्ट्राच्या शौर्याचा आणि संस्कृतीचा वारसा आहे. या ऐतिहासिक किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा यादीत समावेश होणे ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. हे मानांकन टिकवणे हे आपल्या पुढे एक मोठे आव्हान आहे. यासाठी मी महाराष्ट्रातील जनतेलाही आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या अद्वितीय किल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी हातभार लावावा. या सभागृहाच्या माध्यमातून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानू इच्छितो. याचं कारण त्यांच्याकडे देशातल्या वेगवेगळ्या भागातनं सात प्रस्ताव युनेस्कोमध्ये नॉमिनेट करण्याकरता गेले होते. त्यापैकी माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी निर्णय केला की छत्रपती शिवरायांचे किल्ले हेच जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट करायचे.
भौगोलिक परिस्थितीचा उत्तम वापर करून किल्ले बांधणी, गनिमी काव्याला अनुकूल भूरचनेचा उत्तम वापर, वैशिष्ट्यपूर्ण दरवाजे, बुरुज, तटबंदी, वैशिष्ट्यपूर्ण डोंगरी किल्ले याचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांनी लोककल्याणासाठी आणि स्वराज्य बांधणीसाठी केला. हा विचार युनेस्कोनं अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी यावेळी काढले. युनेस्कोच्या आंतरराष्ट्रीय बैठकीत एकमतानं ही विजयश्री खेचून आणली असं त्यांनी सांगितलं.
याचा वापर लोककल्याणार्थ निर्माण झालेल्या स्वराज्य बांधणीसाठी केला. हा हा विचार युनेस्कोने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला आहे. मुख्यमंत्री यात्याने मी स्वतः विदेश मंत्रालय, युनेस्कोमधील भारताचे राजदूत आणि अनेक देशांच्या राजदूतांशी थेट संपर्क साधून नामांकन झालेल्या किल्ल्यांचे महत्त्व हे विशद केले.
आमचे सहकारी माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवार, आम्ही तिघांनी माननीय प्रधानमंत्री महोदयांची भेट घेऊन त्या ठिकाणी केंद्र सरकारने यात पुढाकार घेऊन केंद्र सरकारच्या मंत्रालयाने या ठिकाणी या संदर्भातलं कॉर्डिनेशन करावं आणि विदेशातल्याही आपल्या राजदूतांना या संदर्भात योग्य ते आदेश द्यावेत अशा प्रकारची विनंती आपण केली होती. शेवटी दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी युनेस्कोच्या सांस्कृतिक समितीच्या आंतरराष्ट्रीय बैठकीत एकमताने भारताने ही विजयश्री खेचून आणली. मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास त्या सगळ्या कमिटीपैकी त्यात सगळेच देश आहे, पण मतदानाचा अधिकार हा रोटेटिंग असतो. वीस देशांना अधिकार होता. या वीसही देशांनी छत्रपती शिवरायांचे हे किल्ले जागतिक वारसा स्थळ आहे अशा प्रकारचं मतदान केलं आणि त्यामुळे एकमताने या ठिकाणी हा प्रस्ताव मंजूर झाला.
मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकाचा भव्य पुनर्विकास सुरू असून तिथं छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी शिवसेना उबाठा पक्षाच्या भास्कर जाधव यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना दिली. जगन्नाथ शंकर शेठ यांचा मुंबईच्या जडणघडणीमध्ये मोठा वाटा असून मुंबई सेंट्रल स्थानकाला त्यांचं नाव देण्याबाबत अंतिम निर्णय केंद्र सरकारकडे प्रलंबित असून त्याचा पाठपुरावा करण्यात येईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि राज्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळाल्याबद्दल जनतेच्या वतीनं पंतप्रधान, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्र्यांचं अभिनंदन केलं.